नमस्कार. एकीकडे ठाकरे कुटुंब लवकरच एकत्र येणार ही चर्चा, ही बातमी जवळपास 1.5 ते 2 महिन्यापासून चालू आहे. म्हणजे विजय मोर्चा पार पडला. आता वाटलं होतं की विजय मोर्चामध्ये काही घोषणा होईल युतीबाबत, परंतु त्या संदर्भात सुद्धा काही घोषणा झाली नाही. परंतु अजून एक महत्त्वाची बातमी समोर येते, एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी 2 ते 3 महिन्यावर आलेल्या आहेत, त्यामुळे हा दौरा अत्यंत महत्त्वाचा ठरतो. त्यामध्ये विविध कारणे सुद्धा येतात, विविध मुद्दे सुद्धा समोर येतात, त्यावर चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. आता या संपूर्ण भेटीमध्ये कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत ते बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये ही सुद्धा बातमी समोर येते की बीजेपीच्या मोठमोठ्या नेत्यांसोबत एकनाथ शिंदे यांची भेट झाली आहे, त्यामध्ये बैठक झाली आहे. तर त्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा येतो आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. आपण बघतोच आहे की 2 ते 3 महिन्यावर ह्या निवडणुका आलेल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये युतीचं समीकरण जोडणं सध्या चालू आहे. आपण बघतोय की महायुती आणि महाविकास आघाडी सुद्धा झालेली आहे, परंतु तरीसुद्धा युती फुटण्याचे संकेत सध्या दिसत आहे. राज ठाकरे कोणासोबत जाणार, सर्व युतीचं चक्र हे राज ठाकरे यांच्या अवतीभोवती फिरताना आपल्याला दिसते. त्यामुळे राज ठाकरे हे महायुतीसोबत जाणार की राज ठाकरे हे महाविकास आघाडीसोबत जाणार की उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाणार, फक्त उद्धव ठाकरे महाविकास आघाडीला सोडणार का, अशा विविध बातम्या सध्या पसरताना दिसतात आणि याबाबतच चर्चा झाल्याचं वृत्त सध्या समोर येत आहे. आता पुढचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा येतो. एकनाथ शिंदे जे बीजेपीच्या मोठमोठ्या नेत्यांसोबत त्यांनी बैठक केलेली आहे, त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा येतो की ठाकरे कुटुंब एकत्र येण्याबाबत. आता आपण बघतोय की जवळपास 2 ते 2.5 महिने झाले असेल की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आपल्याला परत लवकरच एकत्र दिसणार ही चर्चा चालू आहे. आणि ते जर एकत्र आले तर मतांमध्ये किती फरक पडेल, कुठे फरक पडेल याबाबत चर्चा झाल्याची बातमी सध्या समोर येते. आणि नक्कीच जर ठाकरे कुटुंब एकत्र आलं तर महायुतीला याचं नुकसान होणार हे मात्र नक्की आहे, त्यावरच ही चर्चा झाली आहे अशी बातमी समोर येते. पुढचा मुद्दा जर आपण बघितला तर सुप्रीम कोर्टाच्या शिवसेना पक्ष आणि चिन्हावरील सुनावणी संबंधित चर्चा. आपण बघतोय की शिवसेना वेगळी झाली, 2 गट पडले आपण असं म्हणू शकतो. एकनाथ शिंदे यांचा एक पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचा एक वेगळा पक्ष. उद्धव ठाकरे हे सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले आहे शिवसेना या नावावर आणि धनुष्यबाण या चिन्हावर, तर त्या निर्णयाबाबत सुद्धा चर्चा झाल्याची बातमी सध्या समोर येते. हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा एक चर्चा असू शकते, एक बातमी असू शकते. कारण निवडणुकीच्या आधी जर निकाल उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागला तर काय नुकसान होणार हे सुद्धा त्यावर चर्चा झाल्याची बातमी सध्या समोर येते. तर अशा विविध मुद्द्यांवर चर्चा झाल्याची बातमी सध्या समोर येते. राजनाथ सिंग यांच्यासोबत एकनाथ शिंदे यांची भेट झाली आहे अशी बातमी येते, असा फोटो सुद्धा समोर आलेला आहे. त्यानंतर अमित शाह यांच्यासोबत सुद्धा त्यांची भेट झाली, नितीन गडकरी यांच्यासोबत सुद्धा त्यांची भेट झाली अशी बातमी सध्या समोर येते. आणि एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा हा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, आगामी नियोजन म्हणू शकतो आपण एक प्रकारे महायुतीचं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा हा दौरा मानण्यात येतोय. तर या दौऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदे यांचा हा दौरा किती महत्त्वाचा ठरू शकतो आगामी निवडणुकीसाठी? नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.